कौतुकास्पद कामगिरी करत सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग कल्याण यांच्याकडून हस्तगत केलेले गहाळ मोबाईल वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नागरिकांना फोनमधील GRI ॲपची माहिती देखील दिली. या कार्यक्रमादरम्यान पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी माध्यमांशी संवाद साधत सांगितले. ते म्हणाले, आज या ठिकाणी कल्याण विभागातील 4 पोलीस स्टेशन आहे. या 4 पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मागच्या वर्षभरामध्ये जे मोबाईल हरवले होते ते GRI पोर्टलचा वापर करून आपल्याला परत मिळाले आहेत. या मोबाईलचे वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे. 72 मोबाईल आपण तक्रारदारांना परत देत आहोत. त्यामध्ये खडकपाडा पोलीस स्टेशन 25 mobile, Mahatma Phule police station 25 mobile, बाजारपेठ पोलीस स्टेशन 7 आणि कोळसेवाडीचे 15 असे एकूण सुमारे 12 लाख किमतीचे मोबाईल आहेत. सर्व मोबाईल GRI पोर्टलच्या माध्यमातून ट्रेस केलेले आहेत. ही ऑनलाईन सुविधा आहे. कुणाचाही मोबाईल गहाळ झाला असेल, मिसिंग झाला असेल, अशा वेळी GRI पोर्टलवर जायचं आहे आणि आपल्या मोबाईलची डिटेल त्यावर अपलोड करायची आहे. त्यावेळी तो मोबाईल ट्रॅक होतो, लवकर मिळतो. अशा प्रकारे कौतुकास्पद कामगिरी करत नागरिकांनी मानले पोलिसांचे आभार. त्याचबरोबर पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे यांनी यासंबंधी संपूर्ण माहिती सांगत GRI portal ऍपचा वापर आणि फायदे सांगितले.
तर मोबाईल्स आपण सर्व तक्रारदारांना आज परत देत आहोत. त्यामध्ये खडकपाड्याचे 25 मोबाईल्स, महात्मा फुले स्टेशनचे 25, बाजारपेठ 7 आणि कोळसेवाडीचे 15 असा एकूण सुमारे 12 लाखापर्यंतची या मोबाईलची किंमत आहे. असे सगळे मोबाईल्स आपण या CRI पोर्टलच्या माध्यमातून आपण ते ट्रेस केलेले आहेत. ते ट्रेस करून सर्व तक्रारदारांना आपण या ठिकाणी देत आहोत. अशी ही ऑनलाईन सुविधा आहे. कोणाचाही मोबाईल त्या ठिकाणी गहाळ झाला असेल किंवा मिसिंग झाला असेल, अशा वेळी त्या CRI पोर्टलवरती आपण जायचं आहे आणि आपले जे काही मोबाईलचे डिटेल्स असतात त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. ज्यावेळेस तो मोबाईल ट्रॅक होतो, ज्या ठिकाणी त्या दुसऱ्या कोणाचा वापर केला जातो, त्या ठिकाणी सिम टाकला जातो, त्यानंतर मेसेज आपल्यापर्यंत येतो, पोलीस स्टेशनपर्यंत येतो. त्यानंतर हा मोबाईल आपले काही मोबाईल्स असतील ते dombiwali डिव्हिजनमध्ये सुद्धा आम्ही वितरित करणार आहोत. माननीय पोलीस आयुक्त अजित डोंगरे सर असतील, आमचे जॉईंट CP sir असतील, ॲडिशनल CP sir असतील, यांच्या
पोलीस स्टेशनला, महात्मा फुले पोलीस स्टेशनला जाऊन तिथे कंप्लेंट नोंद केली आणि त्यानंतर मला काल परवा त्यांचा कॉल आला की तुमचा मोबाईल सापडलेला आहे. तर मला खूप आनंद होतो की आपण ह्याच्यामध्ये खूप सारे मेमरीज वगैरे, आपले इम्पॉर्टन्स डॉक्युमेंट्स वगैरे सगळे ह्याच्यामध्ये अपडेट असतात. आणि आपल्याला आता जसं बाकी अन्न वस्त्र निवारा जसं आपल्याकडे असतात, तसं आपला मोबाईल एक आपली म्हणजे इम्पॉर्टंट वस्तू झालेली आहे. तो नसेल तर आपल्याकडे काहीच होत नाही. त्यामुळे मी सगळं आयुक्त वगैरे, पोलीस म्हणजे ठाणे कल्याण शहर यांचे आभार मानते. Thank you.